रुळाली ते आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना. म्हणून मी या मातेला अभिवादन करतो. तसेच आपले आज स्वामी विवेकानंद, उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत आपले ध्येय पूर्ण होत नाही तोपर्यंत थांबू नका. म्हणजे त्यांनी अमेरिकेत जाऊन त्यांनी एक भाषण केलं, ते आपल्या भारत देशाचे प्रतिनिधित्व घेऊन गेलते. माझ्या बहीण आणि बंधूंनो, म्हणजे या भाषण ऐकताच टाळ्यांचा कडकडाट झाला या अमेरिकेमध्ये. त्यावेळेस त्यांचं भाषण संपल्यानंतर ते स्टेजवरून खाली जाताना एक तेथील सुंदर स्त्री त्यांच्या समोर आली आणि ते त्यांना म्हणाली की मला स्वामीजी तुमच्या बरोबर लग्न करायचं आहे. स्वामीजी म्हणाले, मी तर हा थोडक्यात संन्यासच घेतला आहे, माझ्या अंगावर भगवी कपडे आहेत आणि तुम्ही मला माझ्याकडे कशी इच्छा इच्छा तुम्ही प्रकट केली. ते म्हणले मला हे जमणार नाही, मी हे करणार नाही. पण त्या स्त्री काही ऐकनात. त्यावेळेस स्वामीजींनी विचारलं की बाबा तुमची इच्छा का झाली, तर त्यावेळेस ते म्हणाले तुम्ही इतके तेजस्वी, इतके सुंदर, इतके विद्वान, इतके हुशार, त्यामुळे आपलं लग्न झालं तर आपलं अपत्य, आपले मुलगा असाच तुमच्यासारखा हुशार, विद्वान आणि तेजस्वी होईल. त्यावेळेस त्या स्वामीजींचं उत्तर होतं त्या माऊलीला, माऊली तुम्ही म्हणता त्यापेक्षा आपल्याला हा लग्न होईल, नंतर मुलं होतील, ह्यात वेळ जाईल, त्याच्यापेक्षा तुम्हीच मला पुत्र म्हणून स्वीकार करा. बघा हा आपल्या भारत देशाचा संस्कार अमेरिकेत जाऊन त्यांनी सांगितलं की.